जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सत्तावीस अठ्ठावीस नोव्हेंबरला अवकाळी पाऊस झाला, यातून शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून चौतीस जिल्ह्यात दुष्काळ जाहीर करण्यात आला होता आणि दुष्काळ जाहीर झाल्यानंतर आता या शेतकऱ्यांना दुष्काळ रक्कम दुष्काळाची रक्कम ही दिली जाणार आहे. त्यामध्ये चौतीस जिल्हे कोणते असणार आहेत, चौतीस जिल्ह्यातील शेतकरी किती असणार आहेत, कोणत्या जिल्ह्यात किती निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे, वाटप कधी होणार आहे, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. विशिष्ट यादी आपल्याला कधी मिळेल हे सुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, सत्तावीस आणि अठ्ठावीस नोव्हेंबरला मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झाला, यातून शेती पिकाचं नुकसान झालं. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून सर्वेक्षण करण्यात आलं. सर्वेक्षण झाल्यानंतर आता शेती पिकाच्या नुकसानापोटी आता शेतकऱ्यांना मदत ही दिली जाणार आहे. त्यामध्ये पालघर जिल्ह्यात जवळपास शेतकरी होते सात हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकरी होते आणि या शेतकऱ्यांना दोनशे दोन कोटी साठ लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. ठाणे जिल्ह्यात सातशे वीस शेतकरी आहेत, तेहतीस लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. रत्नागिरी तीनशे पासष्ट शेतकरी, रत्नागिरी शे जिल्ह्यात तीनशे पासष्ट शेतकरी अकरा लाख पासष्ट हजाराची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर रायगड जिल्ह्यात चारशे चार हजार पाचशे पासष्ट शेतकरी एक कोटी त्रेसष्ट लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. सिंधुदुर्ग तीनशे पासष्ट शेतकरी अकरा लाख सोळा लाख पासष्ट हजाराची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. नाशिक पासष्ट हजार आठशे एकोणपन्नास शेतकरी नव्याण्णव कोटी अठ्ठ्याहत्तर लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. धुळे जिल्ह्यात सातशे बत्तीस शेतकरी एकोणसत्तर लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. नंदुरबार सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी शेतकरी चोवीस चार कोटी पंच्याण्णव लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. जळगाव तेरा हजार चारशे एकाहत्तर शेतकरी दहा कोटी वीस लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. पुणे जिल्ह्यात एकोणीस हजार सातशे वीस शेतकरी अठरा कोटी पंधरा लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. सोलापूर जिल्ह्यात चार हजार एक्केचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी शेतकरी या जिल्ह्यात ब्याऐंशी कोटी अठ्ठेचाळीस लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. सातारा जिल्ह्यात एकशे ब्याऐंशी शेतकरी पंचवीस लाख पासष्ट हजाराची मदत या जिल्ह्यात सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. सांगली जिल्ह्यात एकतीस हजार पाचशे एक्केचाळीस शेतकरी अठ्ठावन्न कोटी अकरा लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. सोलापूर कोल्हापूर जिल्ह्यात एकाहत्तर शेतकरी दोन लाख तेहतीस हजाराची मदत या जिल्ह्यासाठी सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर दोन लाख पासष्ट हजार एकशे चौऱ्याण्णव शेतकरी दोनशे सहा कोटी अठ्ठावन्न लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. बीड सतरा शेतकरी दोन कोटी सॉरी दोन लाख एकोणा एकोणऐंशी हजाराची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. लातूर आठशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी पस्तीस लाख एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची पस्तीस लाख एक्क्याण्णव हजार रुपये हे दिली जाणार आहेत. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यात एकशे ब्याण्णव एकोणीसशे ब्याण्णव एकोणीसशे बारा शेतकरी आणि या शेतकऱ्यांना चार कोटी वीस लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. नांदेड एकोणचाळीस हजार सॉरी तीन हजार नऊशे ब्या बावीस शेतकरी आठ कोटी ऐंशी लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. परभणी दोन दोन लाख एकतीस हजार सातशे सत्याऐंशी शेतकरी एकशे तीस कोटी ऐंशी लाखाची मदत जाहीर. हिंगोली जिल्ह्यात बारा लाख सत्तावन्न हजार सहाशे पस्तीस शेतकरी आणि एकशे सदुसष्ट कोटी शहाऐंशी लाखाची मदत या जिल्ह्यासाठी जाहीर करण्यात आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यात दोन लाख शहात्तर हजार पाचशे पस्तीस शेतकरी तर या जिल्ह्यात दोनशे वीस कोटी चौतीस लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर अकोला जिल्ह्यात दोन लाख पासष्ट हजार एकशे ऐंशी शेतकरी आणि या शेतकऱ्यांना दोनशे तीन तीनशे बत्तीस कोटी पंच्याण्णव लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा काही प्रमाणात जमा झालेले आहेत. वाशिम जिल्ह्यात दोन लाख तीन हजार आठशे पस्तीस शेतकरी आणि या जिल्ह्यात एकशे पंधरा कोटी सव्वीस लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्यात तीन लाख बावीस हजार नऊशे चौऱ्याण्णव शेतकरी एकशे सदो एकशे सत्तावन्न कोटी पंच्याण्णव लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. यवतमाळ आठ हजार चारशे नाही चौऱ्याऐंशी हजार पाचशे चारशे एकावन्न शेतकरी आणि या शेतकऱ्यांना एकोणसत्तर लाख पासष्ट हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. वर्धा सतरा शेतकरी एक लाख पंचवीस हजाराची मदत या जिल्ह्यात सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे चौतीस जिल्हे होते. या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. त्यामध्ये नागपूर जिल्हा आहे, नागपूर जिल्ह्याचा सुद्धा समावेश आहे. सतरा हजार नऊशे छत्तीस शेतकरी बत्तीस कोटी अडुसष्ट लाखाची मदत जाहीर. भंडारा जिल्ह्यात वीस हजार आठशे एकवीस शेतकरी तेवीस लाख अकरा हजाराची मदत जाहीर. त्यानंतर गोंदिया जिल्ह्यात अठ्ठावीस हजार चार दोनशे बेचाळीस शेतकरी वीस कोटी चोपन्न लाखाची मदत जाहीर. चंद्रपूर जिल्ह्यात एकोणचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी सव्वीस कोटी अठ्ठ्याहत्तर लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. आता गोंदिया जिल्ह्यात दुसरा सुद्धा टप्पा पडलेला होता. यामध्ये शेतकरी संख्या पंचवीस हजार चोवीस शेतकरी होते आणि या शेतकऱ्यांसाठी छत्तीस कोटी वीस लाखाची मदत हे जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना nuksan bharpai दिली जाणार आहे. तलाठी यांच्या माध्यमातून विशिष्ट यादीचं काम सुरू आहे. विशिष्ट याद्या शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच शेतकऱ्याकडे उपलब्ध होणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर कोरडवाहू पिकासाठी आधार आठ हजार पाचशे, बागायती पिकासाठी सतरा हजार पाचशे आणि बहुपिकासाठी सत्तावीस हजार पाचशे अशा प्रकारे दोन हेक्टरपर्यंत फळबाग पिकापर्यंत आपल्याला अनुदान मिळणार आहे. आणि बहुपिकासाठी दोन हेक्टरचं आणि भाजीपाला पिकं असतील, कडधान्य पिकं असतील यासाठी तीन हेक्टरपर्यंत हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा होणार आहे. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून जी आर सुद्धा काढण्यात आलेला आहे आणि याचा वाटप kyc विशिष्ट याद्या शेतकऱ्यांच्या खात्याकडे म्हणजे शेतकऱ्याकडे आता सुपूर्त करण्यात येत आहेत आणि त्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, असेच अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय मित्रांनो.